Let's play. दुसऱ्या डावाला सुरुवात. पहिला चेंडू, पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती केलेला प्रहार. चेंडू जाईल सीमारेषा पार. पहिल्या चेंडूवरती येतोय षटकार, षटकार, षटकार. 6 धावा. काय फटका इथे सजवला जातोय. सिमो यांच्या गोलंदाजीचा पहिल्या फलंदाजीसाठी त्याला ओळखलं जातं. पुन्हा एकदा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न. चेंडू बॅटवरतून ब्रश, पॉइंटच्या दिशेने इथे चेंडू मार्गस्थ झालाय. सिंगल प्राप्त होते. धावसंख्येत एकने वाढ, धावसंख्या होते ती 7. यष्ट्यांच्या मागे पारगे, विशाल कांबळे आणि टीम, या टीमचे सदस्य दोन्ही. इथे देखील जोरदार अपील इथे केली जाते. Good appeal. मोठ्या मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. पुढचा चेंडू शरदसाठी आणि शरद जोपर्यंत मैदानामध्ये आहे ना तोपर्यंत खडकवासला संघ या स्पर्धेच्या बाहेर पडू शकत नाही. सुरुवात षटकाराने झाली आहे. पहिल्या षटकाची सुरुवात देखील षटकाराने केली. या षटकाची सुरुवात देखील षटकाराने होते. धावसंख्या होते ती 16, 16 रन्स, 16 धावा झाल्यात. हा चेंडू देखील डॉट. उजव्या यष्टीच्या लगतचा चेंडू आहे. बॅकफुटला जाऊन एक्स्ट्रा कव्हरच्या 43. पुन्हा एकदा बिग हिट आणि मला वाटतं हा त्या वड्याच्या पण पलीकडे गेलाय. एवढ्या लांबवरचा षटकार आहे. अवघड नाहीये.
असे जर चेंडू
21 बॉल 38 करायचे आहेत आणि शरद आहे म्हटल्यानंतर काही हरकत नाही. ते या प्राण्याचे वैशिष्ट्य आहे बरं का. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये देखील यांची एंट्री असते ग्राउंडवर. प्रत्येक स्पर्धेमध्ये ते कॅमेऱ्याच्या पुढे येतातच. पुन्हा एकदा इथे इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न होता. एक धाव त्या दरम्यान मिळते. दुसरीचा प्रयत्न केला आणि दुसरीचा प्रयत्न देखील इथे यशस्वी.
ओ रगले, हा कॅच नाही झाला पाहिजे, खेळाडू तिथपर्यंत पोचलाच नाही पाहिजे. ते खेळाडूची चुकी नाही. इतके एवढे जे प्रेक्षक बसलेत ना, त्यांचा आशीर्वाद शरदच्या मागे होता की मॅच अजून रंगतदार होईल. हा, आणि बबल्या अजूनही मॅच ऑन आहे. 36 करायच्या आहेत. या चेंडूवरती देखील कुठल्याही प्रकारची धाव नाहीये. 18 चेंडू आणि 18 चेंडूंमध्ये गरज. पहिला चेंडू इथे मिस टाइम स्ट्रोक नाही, पळणारच नाही आता तो. आता फक्त चौकार आणि षटकार. स्ट्राईकला सज्ज सामी, गोलंदाजी मार्कवरती. हा देखील चेंडू कुठल्याही प्रकारची धाव नाहीये. Dot ball. 10 चेंडू आणि 35 धावांची गरज आहे. तोपर्यंत काही होऊ शकतं. सामी पुढचा चेंडू मारला. हा पहिला षटकार आलाय. अजून राहिलेत 5, अजून 5 राहिलेत. आता असंच सांगावं लागेल, 29 करायचेत, 9 मध्ये 29. 9 चेंडू आणि 9 चेंडूंमध्ये 29 धावांची गरज. 9 बॉल 29. हा देखील समोरच्या दिशेने चेंडू खेळला आहे आणि इथे क्षेत्ररक्षक तैनात. एक धाव पूर्ण आहे, दुसरीचा प्रयत्न. इथे शरद पारगेला धावबाद करणं म्हणजे सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. ते एखाद्या वेळेस हरण मागे पडेल पण तो नाही पडणार. 27 करायच्यात, त्यामध्ये अजून इथे 6 म्हणजे 21 करायच्यात, बरोबर ना? किती चेंडू झालेत? 7 चेंडूंमध्ये 21. या चेंडूवरती जर षटकार आला तर 6 मध्ये 15, काहीसं सोपं आहे. आता इथे एक धाव पूर्ण आणि इथे काय आहे?
बघायचं.
षटकार आहे. 6 चेंडूंमध्ये 15, 6 मध्ये 15. मॅच होती कुठे आणि आली आहे कुठे? बघितलं, एक कॅच किती मागात पडला. आपको पता है आपने किसका कॅच छोड़ा था? किती रे? 3 षटकार आले या.
6 चेंडू आणि 15 धावांची गरज. शरद पारगे 14 केलं मग पळत सुटायचं. पुढचा चेंडू इथे षटकार आहे का? हा षटकार. इथून साऊंड मुळे दिसलंच नाही. आता इथे नशीब खिशात घेऊनच आलाय, नशीब खिशातच आहे शरदच्या. बाउंड्री लाईनच्या अगदी 4 चेंडू, धाव घेण्याचा प्रयत्नच नाही, स्ट्राईक देण्याचा प्रयत्न होता खरं बबलूला, पण वेळेस शरदने नकार दिला.
काही.
शकते इथे फुलटॉस आणि षटकार. स्कोर आर लेवल, वैयक्तिक 53 धावा. शरदची बॅटिंग आवडली दाखवू ते गोट्या भाऊला दाखव, ते तिथं थांबलंय बघ, रेंज मध्ये बरोबर अँटीना जोडलाय.
मला नको.
2 चेंडू आणि एका धावीची गरज, एक धाव देखील कंपल्सरी करायची आहे.